आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नमस्कार, मी प्राजक्ता. आज गोवा येथे महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला दि प्राईड ऑफ इंडिया भास्कर अवॉर्ड पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये विविध मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. पाहूयात त्यांच्या भावना.
मी धनंजय बाळकृष्ण बाबर, पोल्ट्री व्यवसायाच्या माध्यमातून सर्वसाधारण पंधरा हजार रुपये कर्ज काढून चालू केलेला व्यवसाय आत्ता सर्वसाधारण तीनशे ऐंशी कोटीच्या टर्नओव्हरला ह्या वर्षी पोचलेला आहे आणि पुढच्या वर्षी तो पाचशे कोटीच्या टर्नओव्हरला घेऊन जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. तर माझा सुरुवातीचा जो कालखंड आहे, स्टार्ट टू एंड हा प्रवास माझ्या व्यवसायाचा नानांनी सुरुवातीपासून पाहिला आणि आत्ता एवढ्या मोठ्या लेवलला तो व्यवसाय गेलेला असताना आयोजकांनी माझी हा पुरस्कार, भास्कर पुरस्कार देण्यासाठी जी निवड केली त्या आयोज आयोजकांचं मी आभारी आहे. धन्यवाद.
वसंतराव गोंजारी. मी महेश वसंतराव गोंजारी, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, वाई. मला जर्नालिस्ट फाउंडेशन तर्फे भास्कर पुरस्कार ने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी आपला शतशः आभारी आहे. असेच पुरस्कार विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक तसेच शासकीय अधिकाऱ्यांनाही प्रदान उत्तरोत्तर केले तर निश्चितपणे काम करताना लोकांचा उत्साह वाढेल व स निश्चितच त्याचा समाजाला मोठा फायदा हो भविष्यात मोठा फायदा होईल.
नमस्कार, मी सचिन सावंत, मी वाईवरून आलेलो आहे. महाराष्ट्र जर्नालिस्ट फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारा पुरस्कार यावर्षी मला मिळाला, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो व आम्हाला इथून पुढच्या काळात ह्या पुरस्कारामुळं चालना मिळाली. खूप चांगला आम्हाला ह्या पुरस्कारामुळं आम्ही भारावून गेलो आहोत आणि हा पुरस्कार असाच दरवर्षी जे म मान्यवर इथं इतर क्षेत्रात जे चांगलं काम करतायत त्यांना हा पुरस्कार देण्यात यावा आणि खरोखर राजीवजी लोहार यांचं मनापासून धन्यवाद मानतो व माझे दोन शब्द संपवतो.
गोखले. नमस्कार, मी सौ स्वाती गोखले, सध्या पुण्यामध्ये स्थित आहे आणि गेले अनेक वर्ष अग्निहोत्र करती आहे आणि अग्निहोत्राचा प्रचार प्रसार सर्व माध्यमातून करण्यासाठी कार्यरत आहे आणि माझं प्रोफेशन हे चित्रकार आहे.
चित्रकलेच्या माध्यमातून आणि चित्रकार म्हणून मला जेव्हा चित्र रंगवायला आणि सादर करायला जी संधी मला ईश्वराने उपलब्ध केली, तर ज्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये अग्निहोत्र आलं तर अग्निहोत्राचं महत्त्व हे अनुभवाने घेऊन मी हे ठरवलं की आपणही या आंदोलनाबरोबर, जन आंदोलनाबरोबर एकत्र येऊन आपल्या पद्धत म्हणजे स सर्व पद्धतीने हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी कार्य करायला लागली. पुण्यामध्ये मागच्याच वर्षी दर्पण आर्ट गॅलरीमध्ये अग्निहोत्र आणि पर्यावरण या विषयावरती चित्रप्रदर्शन भरलं आणि अनेक जर्नालिस्ट, अनेक पत्रकारांनी याची नोंद घेतली आणि त्या माध्यमातून मी या अवॉर्डपर्यंत पोहोचली. तर सर्वप्रथम मी भास्कर चॅनलचे श्री राजीव लोहार आणि सौ मनीषाताई लोहार यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी या विषयाची आणि सर्व तळागाळातल्या लोकांची, त्यांच्या कार्याची दखल घेऊन आम्हाला एवढं मोठं व्यासपीठ दिलेलं आहे की या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही आज सर्वत्र भारतामध्ये आणि भारताच्या बाहेरही पोचत आहोत. तर आमचा आजचा पुढचा जो वसा आहे की चित्रांच्या माध्यमातून आणि युगप्रवर्तक श्री माधवसाहेब पोद्दारांचं कार्य प्लस त्यांच्या दिदी, ज्या आम्ही आमच्या दिदी माननीय आदरणीय नलिनी माधवजी ज्या कार्य करत आहेत, त्यांचं कार्य सर्व अंगाने पुढे घेऊन जाण्यासाठी सतत कार्यरत राहू आणि असंच व्यासपीठ आम्हाला मिळावं आणि हे कार्य पुढे जावं यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करून इथे संपवते भाषण.
बेस्ट.
महाराष्ट्र जर्नलिस्ट पुरस्कार या संस्थेच्या वतीनं यावर्षी मला जो काय भास्कर अवॉर्ड दिला गेला, अतिशय समारंभपूर्वक मान्यवरांच्या हस्ते गोवा या ठिकाणी दिला गेला. याबद्दल या संस्थेचे अध्यक्ष माननीय राजीवजी लोहार, उपाध्यक्ष माननीय दत्ता मर्डेकर या सर्वांचा मी आभार मानतो. ही सर्व पत्रकार मंडळी ज्या सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, कला क्षेत्रात जे काय चांगलं काम करतात त्यांना वेचून हा पुरस्कारानं सन्मानित करतात. खऱ्या अर्थाने पुरस्कार हे प्रेरणा देतात. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना खऱ्या अर्थाने गोरगरीब मुलांच्या गुणवत्तेसाठी वाई तालुक्यामध्ये एक चांगलं काम करता आलं, नगरपालिकासारख्या शाळेमध्ये गुणवत्तेचं काम करता आलं, याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. आणि या कामाची दखल घेऊन खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशननं मला हा पुरस्कार दिला, त्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष राजीव लोहार, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष दत्ता मर्डेकर यांचा आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने पुढील आयुष्यामध्ये एक चांगली प्रेरणा यातून मिळालेली आहे. निश्चितपणे शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम या निमित्तानं करण्याची संधी मिळणार आहे, यातून प्रेरणा मिळणार आहे. याबद्दल मी महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनचं कार्य हे आमचं गेले एकोणीस वर्ष आमचे अध्यक्ष राजीव लोहार, महिला फ्रंटचे अध्यक्षा मनीषा लोहार आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या आम्ही ते नेटाने पुढे नेत आहोत. आम्ही आतापर्यंत फाउंडेशनच्या वतीनं सिंधुताई सपकाळ असतील, विक्रमसिंह पाटणकर असतील, माजी खासदार लक्ष्मणराव पाटील असतील, आमच्या मा विद्यमान आमदार मकरंद पाटील, असे दीनानाथ आपले मंगे मंगेशकर असे अनेक मोठमोठे दिग्गज लोकांना असे पुरस्कार दिलेले आहेत आणि पुरस्कारामुळं लोकांना काम करण्याला अतिशय गती मिळते, प्रोत्साहन मिळतं आणि लोकं आमच्या संस्थेविषयी आम्हाला कृतज्ञ असतात, अतिशय आनंदी असतात, समाधानी असतात. आम्ही पुरस्कार राज्य लेवलवर जे आम्ही कोकणामध्ये अलिबागला, महाडला अशा ठिकाणी देतो आणि हे केंद्रीय पुरस्कार जे आहेत राष्ट् राष्ट्रीय लेवलचे ते आम्ही गोव्याला आम्ही देतो. गोवा पर्यटनचं स्थळ आहे. गोव्याचे म मंत्री सगळे या प्र उत्सव आमच्या पुरस्कार वितरणाला नेहमी येत असतात, सहकार्य करत असतात. याच्या वेळेला लोकसभेची निवडणूक असल्यामुळं आणि सगळे म म मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री हे सगळे थोडेसे बाकीचे त्यांच्या राजकीय कामात व्यस्त असल्यामुळं आम्ही ह्या आज आम्हाला रमाकांत खलप साहेब अवेलेबल झाले आणि त्यांनी आमचं कौतुक केलं. खेडेकर आमचे पद्मश्री साहित्यिक आहेत, ते आमचे आम्ही गेले दोन तीन वर्ष आम्ही त्यांना अध्यक्ष म्हणून आम्ही पाचारण करतो. ते बी अतिशय आमच्या संस्थेविषयी अतिशय खुश आहे, समाधानी आहेत. असंच आमचं काम चांगलं चाल चाल चालावं अशी मी आमच्या वाईच्या महागणपतीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आता पण पाहिलं विविध पुरस्कार प्राप्त मान्यवरांच्या भावना काय होत्या. आज हा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी समारंभ अध्यक्ष म्हणून पद्मश्री विनायक खेडेकर होते, अ, पद्मश्री संजय पाटील होते, माननीय नलिनी दिदी पोद्दार या होत्या, ज्या मध्य प्रदेशमध्ये भोपाळमध्ये असतात, अग्निहोत्राच्या प्रसारक आहेत त्या. आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला आहे आणि निश्चितच यापुढेही असाच प्रोग्राम आपण आयोजित करू. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.